thank <laughs> you येत साहेब देखील मुंबईत फिरत आहेत पुण्यात येतात काय गणपती बाप्पाला साकडे घालणार आहात तुम्ही राज्यासाठी नाही मी सगळ्यांचं भलं होत आणि सगळ्यांना बुद्धी होते साहेब तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आव्हान करणारे एक पोस्ट केली आहे मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथं तुम्ही जा शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा सा। काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतो आहे मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले बघिने आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलं आहे पाणी संपलं आहे त्यांचे औषधं संपले असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असले तरी आपले आहेत मुंबईत आले आहेत त्यांना कुठेही एकटं नको वाटायला ही आमची भावना आहे आणि मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच आता आजपासून चालूच केलं राज ठाकरे जे आहे त्या टीका देखील झालं फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीकावर सोबत कुठे कधी गेलो लोकसभा लोकसभेला पाठिंबा आमची भूमिका आमची आहे त्याच्यावर लोकांच्या टीका असतील तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ नाही त्याला आरक्षणाच्या टीका नये आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं कि ते परत नाही आणि आता का आले ज्यांनी जे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोकं आहेत त्यांना याच्यामागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलं आहे त्याच्यामुळे ते, ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका ठीक सर कधी आंदोलनाकडे तुम्ही कसं बघता कारण चौथा दिवस आहे वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होतोय बीकेसी मध्ये आंदोलन दिसतायत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलन दिसतायत आझाद मैदानावर परवानगी होते याचं स्वरूप तीव्र होते ते मला वाटतं सरकारने करावं याचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतो आणि ते पण जी लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आले त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं उत्तर शोधत नाही असा आरोप होतो तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन जे मागणी करतायत ती टेक्निकली तुम्ही देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालवता तुम्हाला टेक्निकली काय वाटतं आता सरकारने चोरीचा कार्ड तो आंदोलकांना म्हटलं ना तर ती भूमिका सरकारने घेतली पाहिजे मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा सेट सेट जे तुमचं म्हणजे जे सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जा संरक्षण आरोप केले जातात ही सामाजिक तेड निर्माण करतात म्हणून ते म्हणत आहेत की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतात त्याला अनुचित काय घडेल अनुचित काय घडेल त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील ठीक आहे थँक्यू सर थँक्यू सर